आज जे मंदिर आहे दादर रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक 12, जे 80 वर्षापूर्वी हमालाने बांधलं होतं, हमाल, तेव्हा कोणत्या अडचणी आल्या नाही. हमालांचं म्हणजे मजुरांचा देव आहे हनुमान तिकडे. आज संध्याकाळी 4:30 ते 5च्या दरम्यान तिथे महाआरती होईल. स्वतः आदित्य ठाकरे शिवसेना नेते आणि मी स्थानिक आमदार महेश सावंत आणि हजारो शिवसैनिक हमाल बांधव त्या महाआरतीला सामील होते.
बांगलादेशमध्ये
भारतीय जनता पक्षाची इच्छा असेल हिंदू म्हणून तर यावं, आम्ही त्यांच्या हातामध्ये गदा आणि घंटा देऊ, यावं ना घंटा वाजवायला. त्यांना घंटा हिंदुत्व कळतंय,
राऊतसाहेब, म्हणजे हे मंदिर वाचवण्यासाठी पुन्हा एकदा शिवसेना जे आहे ते आक्रमक होईल. आज आरती करता ते मंदिर तोडण्याचा प्रयत्न झाला, तर शिवसेना पुढे.
तोडून दाखवावं ना. आम्हाला पाहायचं आहे की भारतीय जनता पक्ष खरंच हिंदुत्ववादी आहे का, पाहू द्या ना. एक 80 वर्षाचं जुनं मंदिर आहे या दादरसारख्या ठिकाणी, जे या मुंबईतल्या हमालांनी बांधलं, मजुरांनी बांधलं, श्रमिकांनी बांधलं. त्या मंदिरावर तुम्ही बुलडोजर फिरवता, त्याआधी कोणाशी चर्चा करत नाही. त्या मंदिरामध्ये रोज असंख्य लोक आपल्या श्रद्धेने जातात, त्यात कदाचित भाजपला मतदान देणारे लोक सुद्धा असतील, अंधभक्तही असतील, पण जातात. त्या मंदिरावर तुम्ही बुलडोजर फिरवणार आहात, लक्षात घ्या. फिरवताय तुम्ही विकासासाठी मुंबईतली झाडं तोडताय, आरेमधली इमारती तोडताय, बऱ्याच गोष्टी उद्ध्वस्त करताय, मंदिरं तोडताय.
बांगलादेशमध्ये अत्याचार सुरू आहे हिंदुत्वावर, मात्र त्या ठिकाणी संघटना, हिंदू संघटना एकवटून रॅली काढतायत, मात्र या मंदिराकडे दुर्लक्ष.
कोणी रॅली बिली काढत नाही. भारतीय जनता पक्ष शेपूट घालून बसलाय. आम्ही वारंवार हा मुद्दा बांगलादेशमधल्या हिंदूंच्या अत्याचाराचा संसदेमध्ये उपस्थित करण्याचा प्रयत्न केला, पण भारतीय जनता पक्षाचं सरकार, मोदी प्रधानमंत्रीजी, अमित शहा गृहमंत्री हे या विषयावरती शब्द बोलायला तयार नाही. गेल्या 10 वर्षापासून देशामध्ये आणीबाणी सुरू आहे आणि प्रियांका गांधींनी सांगितलं ना, जर आणीबाणीमध्ये आमच्याकडून चुका झाल्या असतील आणि त्याचा धडा आम्हाला जनतेने दिला असेल तर त्या चुकांपासून तुम्ही शिका, असं मार्गदर्शन प्रियांका गांधींनी त्यांना केलेलं आहे.